गरीब फार आहे, कोणालाही सोडू द्यायचे. गाडी काढून द्यायची तर गाडी कोणाची ती? जाऊ दे पुढे, जाऊ दे असं. आकर रे, आकर पुढं. आण रे इकडे, आण रे. दाताला किती हा?
चार दाते, चार दा.
हा, त्याचे आम्ही सांगतो 75,000 रुपये.
याची का?
हा, चार दाती आहे.
चार दाती.
71,000 रुपयाला सोडू.
मित्रांनो, हाईट बघ, बैला साईड ना बघा मित्रांनो.
बनवा भेटू चांगला बनवा.
मित्रांनो, आता पोळ्यानिमित्त ही जोड घेतलेली आहे. दादा, घेणारे कुठले आले आपल्याकडे?
हे बघा यांचं नाव समोर या.
या आता समोर. कुठले तुम्ही घेणार आहे? जेऊर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
ओके, केवढ्यात घेतली?
1,22,000.
1,22,000ला.
1,22,000.
दाताला किती ते?
हे सहा सहा जाती आहे.
सहा सहा दाती का?
कोणता चार आहे? तो चार आहे का?
हां, तो चार आणि सहा, चार सहा.
बरोबर आहे. तो चार आणि असा आहे.
ओके मित्रांनो, चार सहा आहे. दादा, तुमचं नाव सांगा घेणाऱ्यांचं. आप्पासाहेब भीमराव पवार. 1,22,000.
1,22,000ला बोनीच्या टायमाला दिले वासरा मनापासून त्यांना.
अच्छा अच्छा.
आणि त्यांची इच्छा होती का शेठ आम्ही नावावर आलेलो आहे, बैल नेणार म्हणजे नेणार.
हां
बुधवारी आले होते, 1.15ला मागितले होते त्यांनी, पण आपल्याला 1.25 लाखाला कमी द्यायचे नव्हते.
हां हां. अच्छा अच्छा.
पण जाऊ द्या म्हटलं भाडं आहे त्यांना, तर हे 3,000 रुपये भाड्याचे सोडून 1,22,000ला बोनीच्या टायमाला यावर केलेला आहे.
हां हां. अच्छा अच्छा. 1,22,000ला दिलेलं. ओके.
या मागून गेले होते, आता सोडून दाखवू का?
हो, सोडा सोडा. मित्रांनो, जोड बघा, तिचे श्यामेमुळे खालवडच आहे थोडं ते. चार दात सहा दात आहे मित्रांनो. हे बघा, जोडी सेम आहे, फक्त तिचे श्यामेवर दिसू राहिले. चार हा, इकडचा चार आहे, तिकडचा सहा आहे. शेट, किती आज आपल्याकडं?
आपल्याकडे सगळे 25 बैल आहे, सगळे सगळे भारी आणलेले आहे शेतकऱ्याच्या कामाचे.
25 बैल आहे का? सगळं जुपणीचे कसे? सगळं जुपणीचे.
हो, जोपणीचे बैल आहे. हे बघा, ही टायरची जोडी आहे, फार गरीब आहे.
अच्छा, ही टायर थोडी लय मोठं माप आहे हो, लांब लचक माप आहे.
हो, 1,25,000 याचे फायनल.
1.25 का?
कोणत्याही कामाला असेल तेवढे पैसे घेऊ, 2 दिवस खात्री करून पैसे द्यायचे शेतकऱ्यांनी.
हां. अच्छा. ओके.
बाई माणसं पोरांनी कोणीही सोडू द्यायचे.
हो, बरं.
बैलाने शिव हे केली, मार्के बसे राहिले तरी परत घेऊ बैल आपण.
हां, तरी परत घेशाल.
हे शेतकऱ्याचे बैल आणलेले आपण.
ओके.
हो, माप बघा यांच्या टायरच्या कामाचे मोठे आहे.
मित्रांनो, छोटू शेटपेक्षा जास्त हाईट आहे बैलांची.
बघा हे बैल,
क्या बात.
ही एक जोडी आहे.
ही गावरान काय सांगितलं?
हो, हे फक्त 85,000 रुपये द्यायचे फायनल.
85 का?
प्युअर गावरान जोडी आहे, कामाला कंप्लीट आहे, कोणत्याही कामाला झोपायचे.
प्युअर गावरान. ओके.
हा, या इकडं.
गर्दी सकाळी सकाळी.
हे 1.25 लाख. त्याला कोणत्याही कामाला हाकलायचे. हो, इतके गरीब आहे ना, दर बिंदास त्यांना. कोणतं गाव? किती दादा?
बोला.
हे 85,000चे.
85ला.
हो.
दाताला?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा आहे.
पहिले कामाला कोणत्याही कामाला हाकायचे.
ओके.
हो, हे तर दिलं 1.22ला.
इकडे 1.22ला दिले.
हो.
हे एकटा आहे.
हा एक आहे. हा.
किती, चार का सहा?
हा चार दाती.
चार दाती.
हा 45,000 रुपयाला सोडू.
45ला.
शेवट 41 फायनल किंमत येईल.
शेवट 41. ओके. इकडे हा 35,000चा.
हा एक आहे 35,000चा. हो.
दाताला?
दाताला आधाच आहे.
आदत आहे. हा 31.
हा 31,000चा आहे.
हा किती दाताला?
सगळ्या कामाला चालू आहे. सहा दात आहे आपण.
सहा दात आहे. सगळ्या कामाला चालू.
शेतकऱ्याकडून आणलेला आहे आपण.
हा हा आपलं.
हा शेवट. हा आपला आहे आपण.
हा पण आपलं. अच्छा, हा याचं.
तिचा व्हिडिओ घ्या अगोदर. आण रे इकडे, आण रे. दाताला किती हा?
चार दाते, चार दात.
हा, त्याचे आम्ही सांगतो 75,000 रुपये.
याची का?
हा, चार दाती आहे.
चार दाती.
71,000 रुपयाला सोडू. लय गरीब आहे दादा, लय गरीब.
मित्रांनो, हाईट बघा चार दातमध्ये.
हा ना, इकडे वाचून हे बघा.
एकटा आहे का शेटा?
लय गरीब आहे, एकटा आहे.
एकटा आहे का?
एकटा पोळ्यानिमित्त आलेला आहे. नाही विकला तरी पोळ्याला हे करू आपण. हाकल वासरू. या वासरू. सगळे एकदम गरीब आहे, फार गरीब आहे. कोणालाही धरू द्या. चार दाती आहे.
चार दाती.
शेवट फायनल किंमत 71,000 रुपये याची.
फायनल 71.
71,000 रुपये.
अच्छा, गाड्या चालेल का?
हो, चालू आहे. झुकून देऊ इथं गाड्याला आपण.
झोपून चालेल. हा एक आहे.
हा किती जाती रे? हा 35,000 रुपये किंमत यायची.
35.
हा,
ओके.
तिकडे भारी जोडे आहे मग. ते बघा, हे दोघं सहा सहा दाती आहे.
हे दोघी सहा सहा आहे.
हा,
क्या बात आहे मित्रांनो, दोघी 1.25 लाख आला का?
ते 1.25 लाखाला सोडू. हा, 1.21 फायनल आले तर 1.21ला पण सोडून देऊ.
फायनल 1.21.
1.21. कोणतं गाव भाऊ तुमचं? रावेर, फैजपूर रावेर सावदा. अच्छा, बघा ना कोणते घ्यायचे बघा ना. आता आले. बरं, नाही पहिले पण येऊन गेले ना. बरं बरं, धन्यवाद बघितल्याबद्दल.
शेट, अजून ही पुढची?
बरं बरं, धन्यवाद.
हे रावेरहून
रावेरचे.
हो, रावेर.
आलेले आपल्या नावावर.
अच्छा अच्छा.
ते युट्यूब बघता म्हणे, आम्ही तुमचे फार व्यवहार तुमचे चांगले आहे म्हणे.
हो हो हो.
तुमचंच युट्यूब बघता ना आम्ही.
हो, नाव सांगा तुमचं.
चेतन महाजन.
चेतन महाजन.
चेतन महाजन.
हो हो हो.
चेतन महाजन, नाव सांगा.
चेतन महाजन वाघोड, रावेर तालुका.
रावेर.
वाघोड, रावेर तालुका, जिल्हा कोणता?
जळगाव.
जळगाव.
जळगाव येतो का? जळगाव जिल्ह्यातूनच आलेले आपल्या.
बरोबर.
बघू आता ते आलेले आता विचारी. तुमचं नाव सांगा.
हो हो हो.
भारत सतीश पाटील.
भारत सतीश.
भारत सतीश पाटील. तुमचं?
देवेंद्र पाटील.
देवेंद्र पाटील.
देवेंद्र पाटील. हे सगळे परिचयाचे लोक आहे.
हो हो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेंद्र पाटील.
महेंद्र पाटील.
महेंद्र पाटील. हो, छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
चाळीसगाव.
हो, कृषी उत्पन्न बाजार समिती, चाळीसगाव.
चाळीसगाव.
फेमस. धन्यवाद बोलल्याबद्दल, धन्यवाद साहेब.
<laughs> चालेल.
नाही, आहेत. तुमचा म्हणजे व्हिडिओ बघतो, स्वभावही बघतो आम्ही व्हिडिओ.
हे बघा. हो ना, धन्यवाद दादा.
हो. हे यांचं सहा सात
हे सहा सहा जाती आहे. हो, हे पण आपण सांगायचे 1,51,000 सांगतो.
हां
आता ती जी जोडी दिलेली 1.22 ला, त्या किमतीमध्ये सोडून देऊ फायनली.
हां. त्या किमतीमध्ये.
हो, सहा सहा जाती आहे, गरीब आहे.
ओके.
हा, यांचा घेतला ना व्हिडिओ.
हां, त्यांचा घेतला.
आता जे जे दिले ते जे दिले त्याच्यातला एक जोडीचा होता आणि याच्या एक जोडीचा होता.
हां हां. अच्छा.
ते शेतकऱ्यांनी दोघं फोडून काढले. आता ही जोडी लावली आपण, हे पण 1,21,000 रुपयाला फायनल सोडून देऊ आपण.
दोघं फोडून काढले. हो. 1,21,000.
हो
हां, तो चार दातचा जोडीचा असेल बहुतेक.
हो, 4 दात 6 दात, हे 6 6 दाती आहे दोघं.
अच्छा
हे पण त्याच रेंजचे,
अच्छा.
म्हणजे एकच रेंजचे, कमी जास्त करून आपण देणार.
बरोबर. 1,20,000, 1,22,000 असे.
हा, एक बरोबर. ही जोडी महाग आहे, हे एकदम गरीब आहे.
अच्छा, या भावात ही महाग आहे का? घ्या बरं हिला, सोडा बरं, सोडा तिला.
अरे सोडे यांना, सोडा रे. ही जोडी मागता 1,41,000ला.
अच्छा, मग काय सांगितले?
हा, आपण फायनल 1,51,000 रुपये सांगतोय.
1 लाख 1,51,000.
1,51,000 रुपये. पहिलं गरीब मारक्या बशाची बोली, सगळे काय असेल तेवढे पैसे घेऊ आपण यांचे.
हां, बरोबर.
हा, सगळी बोली राहील.
घ्या तिकडं.
ए यांना आकड रे, अशी इकडे ये, इकडे इकडे पहिले.
बेकार मध्ये
हा टापला ही जोडी आपल्या इथं मार्केटमध्ये ही टॉपला जोडी आज.
मार्केट
ही टॉपला जोडी आपल्या मार्केटमध्ये.
हो,
आपल्याला तिकडून येऊन डायरेक्ट पैसे.
गरीब फार आहे, कोणालाही सोडू द्यायचे. गाडी काढून द्यावं तिथून. गाडी कोणाची ती? जाऊ दे पुढे, जाऊ दे असं. आकड रे, आकड पुढं. द्यायचे घेऊ. यांचे सांगायचे 2,11,000 आहे.
सांगायचे 2,11,000 आहे.
हा, फायनल 1,51,000 रुपयाला सोडू.
1,51,000ला सोडशाल.
उभं राहू दे, तिकडून ये.
मागणी कितीची लागली हिला?
1,41,000 मागताय.
अच्छा.
फायनल 1,51,000 रुपयाला बैल द्यायचे. बैल इतकं गरीब आहे ना, कोणी सोडायचे बैल. मार्क्या बसायचं मालक आपण राहू.
ओके.
फार गरीब आहे, कोणी बाई माणसं पोरं कोणी सोडायचे बैल, कोणत्याही कामाला करतात. या ना इकडे बघा ना, हे बघा जातो बघा, तिथून फोन करायचा मला.
बैलांनी मान बी हलवली जाता बरोबर कामाला सुद्धा.
बैला सोडू द्या बैला.
घ्या तुमच्या हातात घ्या बैल, दे रे बैल दे त्यांच्या हातात.
जरा बैल तुमच्या हातात. बहिणी सोडली तर बैला घ्यायचे.
पुढं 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 ओढा. नाही नाही, काही नाही काही नाही. पुढं पुढं आकडे राहा उभे, तुमच्या हातात घ्या बंधू.
नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत आपल्याकडं?
बैल पाच जोड्या आहे.
पाच जोड आहे का?
काल एक दिली, सहा जोड्या होते.
अच्छा.
काल एक दिली न्याडोंगरीला, ते बदलीवर आलेले.
अच्छा, सगळं जुपणीचे बैल आहे का आपल्याकडे?
झोपणीचे पूर्ण कामाचे शेतकऱ्याचे बैल आहे.
हां, पूर्ण गॅरंटीचे. अच्छा.
शेतकऱ्याचे कामाचे. 2 मिनिटं, 2 मिनिटं. शेतकऱ्याचे कामाचे बैल आहे.
शेतकऱ्याच्या कामाचे का?
ते कर्जा साधा ते एकदम गरीब आहे.
करदात सहा दात. अच्छा, किमती काय करता?
सांगतोय सांगायचे का नाही यांचे 81,000 रुपये, 74,000ला सोडून देऊ आपण.
द्या घ्यायची 74ला.
आपण सांगतानाच किंमत जवळ किंमत सांगतो.
अच्छा अच्छा.
लोकांसारखे 1,10,000 आणि 1,20,000 रुपये सांगायचे आणि ते 40,000 कमी व्हायचे आणि इकडचे 20,000 वाढवायचे, ते काम नाही करायचं.
हां हां
मात्र कामाचे बैल हे कमी पैशात काम आपली समाधानी होईल अशी वस्तू आहे.
हां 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 बरोबर बरोबर.
हे चार चार जाती गाड्या वाकराची यांची स्वतः भाषा राहील.
चार चार दात. हां.
उभाटीला आकला काही अडचण नाही आणि गरीब बी तेवढेच आहे.
अच्छा.
हो, हे चार चार जाती दादा.
बरं, दाताला? चार चार दात.
सांगायची यांची 91,000 रुपये, 81,000ला शुभ आकडा घ्यायची, यांना सुद्धा सोडून देऊ आपण, काही अडचण नाही.
हो. बरं.
हे गावरान पेडा आहे, सहा सहा जाते.
गावरान पेळा. सहा सहा दाती.
हो, गाड्याला वकराला कंप्लेंट आहे.
काय म्हणता? गाड्या वखर कंप्लीट.
पूर्ण शेती काम करलेले बैल आहे, जवळचे बैल आहे, जवळचा शेतकरी आहे आपला ओळखीचा, तिथले बैल आहे.
हां. बरं.
यांचे सांगायचे 75,000 रुपये, हे बी 71,000ला सोडून देऊ आपण.
हां. 71 देऊन टाकेल.
हो, हे दोन दोन दात वासर आहे.
दोन दोन दात.
यांची फक्त गाड्याची भाषा, फक्त गाड्याची भाषा.
फक्त गाड्याची दोन दोन दात. बरोबर.
बोलताना देतानाच आपण किंमत एकदम व्यवस्थित सांगते, जे तेच सांगू.
हो, जे ते सांग.
द्यापुरता बोलायचा काहीतरी का चालते, अमुक करते ना अमुक करते, घरी जाऊन शेतकऱ्याची बी फसवणूक नाही व्हायला पाहिजे.
बरोबर.
त्या हिशोबाने यांचे सांगायचे 71,000 रुपये, हे बी 65,000ला सोडून देऊ.
हां. 65ला सोडून दे.
त्यांना मागते दोंडाईच्या वाले 60,000. हो, 2-5 हजारची आडी आहे.
60ला मागताय. बरोबर.
ठीक आहे, बाजार चालू झाला आता, फिरून चक्कर मारून येतील ते, फिरून घेऊनच जातील 100%.
हो, येतील ते घेऊन जाते.
हे माळवी बैल आहे, यांचे सांगायचे 74,000 रुपये, 74,000, 70,000ला सोडून देऊ.
ये माडवी. सांगा 74. द्या घ्यायचे 70ला सोडून देशा.
कोणत्याही कामाला आखला, उभाटीला आखला, बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काहीच अडचण नाही.
हां. बरं.
एकदम गरीब आहे आणि कामाचे बैल आहे. खात्रीचा ओळखीचा माणूस आला तो उधार सुद्धा देऊ शकते आपण.
हां
10-20 हजार रुपये इसार घेऊन 2-4 दिवसात खात्री करून पैसे पाठवायचे.
हां. बरोबर.
हो, खात्रीचा माल आहे, मग द्यायला उधार द्यायला काही अडचण नाही.
काही अडचण नाही.
हो.
चालतं. मित्रांनो, आता आपण आनंदा जाणे यांच्या दावणीवरती वासराले भारी बघायला भेटले. वासरे एक नंबर क्वालिटीचे वासरे. भाऊ, दाताला वासरे किती? चार का दोन? चार दात, सहा दात.
7
क्या बात आहे मित्रांनो, चार दात सहा दात वासरे. चालू आहे गाड्या वखराला?
चालू आहे, चालू आहे. व्यवहार बी चालू आहे त्यांचा.
व्यवहार बी चालू आहे.
1.15ला मागू राहिले.
1.15 लावर आले. मित्रांनो, इकडे व्यवहार देखील चालू आहे. आता बघू कुठले घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
मनमाडचे याचे लासलगावचे.
मनमाडचे आहेत का? लासलगावचे का? सोनटन देश आला का जवळ सौदा?
आलाय जवळ, पैशांवरून थांबतोय ते.
हां
उधार म्हणताय, आपण उधार देतो.
नाही, उधार नाही काय, तुम्हाला पूर्ण पैसे नाही, तुम्हाला फक्त वरचे 15,000 रुपये काय तो व्यवहार जवळ
नाही नाही, 5 रुपये सुद्धा थांबणार नाही दादा. यावरला मी बैलांना उधार बैल विकणं बंद केले.
नाही केले तुम्ही खरे.
माझं 5,60,000 रुपये उधारी गुतेले, 5,60,000 मधून 5 रुपये भेटत नाही.
समजा आता ह्या बायला आणि परत तो जर बसल्या निघाला किंवा उठ्या निघाला तर मग परत तेच करायचं का मी?
<laughs>
आता बी उधार वाटत राहायचे, पुढं काय करायचं?
अहो उधार वाटूच नका तुम्ही, उधार म्हणलंच नाही तुम्हाला
बरोबर.
नाही नाही, उधारी नाही, नाही, उधारचा व्यवहार उधारचा व्यवहार असला बैल कॅन्सल झाले तरी चालेल.
जागेवर पैसे उधार कॅन्सल झाला तर परवडतो पहिले 2 हप्ते घरी जमा राहिले. नाही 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 उधार नाही तुम्हाला.
तर मित्रांनो त्यांचा उधारीवर अडकला आहे.
तुम्ही 1 लाख नाही, राहणार नाही. सौदा तर सांगतोय, सौदा झाला.
वासरं भारी आहे.
तुम्ही इथं काय झोपून घ्या, इथं झोपून घ्या बैल.
ओके. किती करण भाऊ आज? आज किती बैल?
6 जोड्या.
6 जोड्या आहे का?
इथं झोपून घ्या, त्यांचा विश्वास.
बरं मित्रांनो 6 जोड्या आहेत त्यांच्यावाला. आता बघा एक 2 पॉईंट असतात मित्रांनो शेतकऱ्यांचे घेण्याचे पण. आता उधार मागतं, आता समजा एखादी असेल शेतकरी जो पैसे बुडवत असतो एखादी असेल बिचारा, पण काही लोकांना गॅरंटी लागत असते की जोड आम्ही 1-2 दिवस वापरू, पण मग त्यांना त्यांचं देखील म्हणणं कधी कदाचित खरं असू शकतं की आमचे पैसे बुडालेले आहेत. तर असं देखील असं मित्रांनो बरेच लोक घरी घेऊन जातात. मग नंतर त्यांना कोणी म्हटलं की अरे यार जोड तू माग आणून टाकली, कारण की कसं असतं लोकांचं वेगळं असतं, की जोड माग आणली, असं आणलं तसं आणलं. मग त्यावेळेस एखाद्या वेळेस शेतकरीला कसं वाटतं खरंच तर नाही आपल्याला जोड महाग झाली. मग त्यावेळेस तो शेतकरी कधी कदाचित तेव्हा तेव्हा म्हणतो मग तुझा बैल असं चालतोय तसं चालतोय, हे होतंय ते होतंय, काहीतरी पैसे कमी करा. हा हे देखील घडत असतं. आणि दुसरी गोष्ट असं म्हणजे शेतकऱ्याला असं वाटतं की थोडे 10-15 हजार बाकी ठेवू, म्हणजे बैल कसे चालतंय काय चालतंय, त्यासाठी देखील शेतकरी बाकी ठेवत असतो. दोन बाजू आहे, दोघी बाजू. आता आपण कुठल्याही एकाची बाजू घेऊ शकत नाही, दोघीही चांगले असू शकतात, दोघी चांगले असू शकतात. हा एकटा आहे का इकडचं?
हा एक आहे.
अच्छा, तिकडचे जोडीचं काय सांगता?
तिकडच्या जोडीत सांगायला 1,10,000.
दाताला किती ती?
ते 4 दात 6 दात.
4 दात. आणि हा किती दाताला?
अहो यांनी एकच लावला आता.
एकच लावला का? आणि तिकडचं?
तिकडच्या जोडीत सांगायला 1,25,000 आहे.
हां
व्यवहारात बसल्यावर करून टाकू.
होऊन जाईल.
हा.
ओके मित्रांनो, आता आपण आहोत विठोबा आगोने, चाळीस गावातील प्रसिद्ध स्पेशल कर्दातमध्ये यांच्याकडे बैल असतात. कर्दात जसं असतं सहा दात आणि जुपणीचे डायरेक्ट फुल गॅरंटीचे बैल यांच्या जाण्याचे तुम्हाला बघायला भेटेल. बाकी 10 जोड्या वगैरे कशा जातात तुम्हाला बघून घ्या. ओळखीचे असले तर उधार पण भेटते, फक्त ओळख दिल्यावर. हे बघा, एक जोड आहे, हा एक आहे, हा एक आहे. त्याच्यानंतर इकडे बघायला भेटतो तुम्हाला. नमस्कार सर. हो नमस्कार. किती आला आपल्याकडे? धावण पूर्ण आहे का? 15 बैल आहे का? अरे वा मित्रांनो, संपूर्ण धावण त्यांच्यावाली आहे. या इकडं पहिल्यापासूनच घेऊ. काय सांगता यांच्याबाबत?
75 का?
ठीक आहे, 75,000.
ठीक आहे, एक नगाची 75,000. मित्रांनो, 75,000च्या भावाने एक नग आहे. बाकी समोर आल्यावर कमी होईल.
कमी आले.
दाताला करतात का शेट?
करतात.
ओके. हा इकडे शेट.
याचे 65,000.
याचे 65. अरे वा. हां, याचं?
यांचे 1.25.
यांची जोडीची 1.25.
सर्व कामात चालू.
सगळ्या कामाला बरोबर. मार्के आबाशी हाऊसपट्यास सगळे गॅरंटी राहील.
सगळ्या कामाचे.
ओके. इकडे
यांचे 1.31. 31.
1.31. ओके. दाताला करतातच सगळे करतात.
करतात सगळं.
अरे वा. गावरान पेढे आज. हे जोड आहे का?
सुट्टा आहे दोघी वाजता.
हा सुट्टा आहे का? वा वा, माप आहे. काय म्हणता याचं?
ते सांगायला 65.
सांगायला 65. वा वा, मस्त आहे. हा जोड आहे का?
ही जोड.
यांचं काय सांगता?
यांचे 1.25.
1.25 का?
करतात.
करतात. ही जोड आहे
ही जोड यांचे एक सांगा 1.1.
1.31. मित्रांनो, फुल साईज मोठ्या मापाचे बैल आहेत, गावरान खिल्लारमध्ये आहेत. अच्छा, हे तर लय मोठं टायरचं माप आहे.
हा टायर.
हां, काय सांगता यांचं?
यांचे सांगायला 1.31.
1.31 का?
तुम्हाला कमी.
समोर आल्यावर कमी होईल. ओके. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आज आपल्याकडं?
9 आहेत.
9 वासरे, सगळे आदतमध्ये. किती महिन्याच्या आतले वासर असतील हे?
11 महिन्याच्या आतमध्ये.
11 महिन्याच्या आतले वासरे, 9 वासरे, सगळे खिल्लार. अच्छा, हे पहिलं आहे आपलं?
नाही नाही, इथून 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 कारोडे.
हे नाही का? इथून कारवड आहे का ती? अच्छा, याचं काय सांगतं?
याचे 21,000.
21. द्या घ्यायची डायरेक्ट 1 2 का 4?
18 पर्यंत आला तर देऊन टाकू.
18 बंद. ही जोडीचं सांगा, द्या घ्यायची.
याचे 41 सांगायचे,
41 सांगायची, द्या घ्यायचे 35ला फायनल.
35ला देऊन टाकू.
ओके. इकडे
याचे बी 21,000 सांगायचे.
याचे 21 द्या घ्यायचे.
होऊन जाईल कमी जास्त, 1000 2000 कमी जास्त होऊन जातो.
ओके. हे
याचे बी तीच रेंज आहे.
तीच रेंज हजार ना इकडे तिकडे.
हा, इकडे तिकडे होऊन जातो.
हां, बाकी हे
याचे 22,000 रुपये.
22, याचे
ती जोडचे सांगितले 45,000 रुपये.
45. इथपर्यंत का आपले?
हा, ते एक वासरू आहे.
चालेल, ठीक. ते त्याचं काय सांगितलं?
याचे 25,000 रुपये.
अरे पेढा पेढा सोडतो आपला पेढा.
एकदम पेढा आहे.
गिट्टी सोडून बा.
याचे काय म्हणलं पेढाचे? 25. सोडा. हे गिट्टी
गिट्टी गिट्टी बोलतोय.
वस्तू
सोनं म्हणता याला, सोनं.
सोनं ओरिजिनल 24 कॅरेट आहे मित्रांनो. पेढा आहे, क्या बात आहे. वस्तू वस्तू बरोबर.
पिल्याला बच्चा आहे.
देख ना, एकदम फुल दुधावरती हा आदत मध्ये.
आदत मध्ये.
वा वा वा. किती महिन्यात आजचा असेल हे?
हे 13 महिने दादा.
13 महिन्यात आहे का? अरे वा वा, मस्त मस्त, सुंदर वासरू. चालतं, ठीक आहे.
ताप मिळेल त्याला, ओळख लागायचा विषय नाही.
हां हो हो,
काळी टिकलेल त्याला.
अरे
काजळ आहे, काजळ.
चाल, ठीक आहे, चालतं.
आम्ही जाणार सुद्धा नाही शेट.
दिले का? चालू आहे, चालू आहे का? घ्या.
आवाज थांब थांब थांब.
साईड ना दादा, बाजू ना सारखा ना मागे बैल दुसरं बैला साईड ना बाळा. मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण बघू. दाताला किती मोठे बैल? सहा सात आधी का? मित्रांनो, हे सहा सात आधी. तिकडचे चार चार आहे का मध्ये? ते पण सहा सहा आहे मित्रांनो, हे पण सहा सहा आहे. काय पर्यंत यांच्यावाली?
सांगायला 140.
सांगायला 140. 100 होऊन जाईल कमी. गाडी वक्कर कम्प्लीट. यांचं
हो, म्हणजे सगळ्या कामाची बोली.
यांची सगळ्या कामाची बोली. यांची काय किंमत करता? सांगायला 1.25 आहे. द्या घ्यायची व्यवहारातून जाईल भाऊ, करा व्यवहार.
काय बोलू आम्हाला पुढे जाणार पुढे.
अय बॉय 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 बॉय.
बस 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 बस. आम्ही घाबरतो तुमच्या आवाजाला घाबरतो आम्ही. पुढे गेले या, पुढे घ्या, पुढे घ्या, बस बस. कोणते दोन दिले लांब
दोन दिले का?
काय राहू देणार रे? बस आदत आहे, आदत आहे.
हो.
त्याने एक दात पाडला बघ. जाऊ दे, दात ना बेटा. एक दात पाडला त्याने आज. हे बघून घे. तो आदत कोल कोल ना आता कसं आहे. दादा बस बस. हा काय झालं? आठ आहे दादा, मोदी आठ आठ खोल खोल दादा दादा बेटा आठ माझा अहो तुम्ही काय बसा ना. नाही ना दादा,
शेट काय ऑफर यांच्यावाली?
सांगायला त्यांचे 91,000 रुपये.
91 आहे का? हा आताशी करतोय तो, आदतच आहे.
अहो हिने एक दात पाडला आता, एक दात पाडला.
हो हो,
अहो तो सर तो आदत आहे.
आदत आहे. काय म्हणलं किंमत तुम्ही?
91,000 सांगायला आहे.
91 सांगायला 91 आहे.
सौदामध्ये मांग पुढे होईल.
हो हो.
या दादा.
अरे अरे मांग वर त्याला त्याला सोड, त्याला सोड.
आम्ही सोडला ना त्याला, म्हणजे तिथं बैल बांधलं राहू दे.
हो दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आलो. हे केवढ्यात दिले दोन्हीकडचे? का हो शेठ, हे दोन केवढ्यात दिले?
65 दिले, 65 दिले, 65 65 दिले, 65.
65ला. मित्रांनो, हे 65,000 दिले म्हणे.
बस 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 बस.